शोध मराठी मनाचा या चौदाव्या जागतिक मराठी संमेलनाची आज सांगता होती आणि याच निमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुलाखत होती. आपण थेट जाऊया त्या कार्यक्रमात.
करायला जेव्हा मी करत असेल त्यावेळेला मला करायला फार आवडायचं अटल बिहारी वाजपेयींचा. प्रयत्न करून बघतो.
बघा, आपण बघतोय शोध मराठी मनाचा या चौदाव्या जागतिक मराठी संमेलनाची आज सांगता होतीये. मुंबईच्या दादर इथल्या शिवाजी मंदिर सभागृहामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय आणि याच निमित्तानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची प्रकट मुलाखत सुद्धा घेतली जाते. त्याच निमित्त राज ठाकरे शिवाजी मंदिरमध्ये बोलतायत.
मी प्रत्येक वेळेला एक गोष्ट नेहमी सांगतो, ती ती पण आज पण तीच सांगतो मी तुम्हाला. मला असं अशी व्यंगचित्र करायची सवय नाही. मला नेहमी खाली बसून लोड घेऊन किंवा उशा घेऊन त्यावर बोट ठेवून मांडी घालून बसून ड्रॉइंग करायची सवय आहे. त्याच्यामुळे मला अशी सवय नसल्यामुळे कसं दिसू शकेल याचा अंदाज मला येत नाही. ह्याच्यावरती प्रयत्न करतोय, समजून घ्या.
फेस ऑफ राजसाहेबांचं आवडलेलं मला खूप सुंदर प्रदर्शन होतं की काही प्रदर्शन असतात चित्रकलेमध्ये जी कुठे असतात ती काही काही विसरली जात नाही. परत त्यांना आठवण करून देतो की पुन्हा एकदा असं व्यंगचित्राचं प्रदर्शन व्हावं. राजकीय तर आहेच, द्रष्टा नेता हवाच आहे, त्यामुळे ते द्रष्टेपण तुमच्याकडे असल्यामुळे ते तर राहाच, पण व्यंगचित्रकार म्हणून आमच्यातही राहा.
एका कलाकाराला, व्यंगचित्रकाराला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि एक खरं आहे की ॲनाटॉमीचा जरी अभ्यास केला तर त्याच्याही पलीकडे आणखी काही व्यंगचित्रासाठी खूप काही अभ्यास लागतो आणि दोन कानाच्या मधील प्रदेश सुपीक लागतो, तो राजसाहेबांचा आहे आणि त्याची अनुभूती आपण इथे घेतलेली. मी अकादमीतर्फे आणि शिवाजी मंदिर आपला स्मारक समितीतर्फे त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि हे दोन दिवसाचं संमेलन इथेच संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद.